नमस्कार मंडळी, काय म्हणताय, कसे आहात सगळे? तर चला, कालचा व्हिडिओ कसा होता पाहिला की नाही तुम्ही? पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. आणि आजचा व्हिडिओसुद्धा खूप सारा इंटरेस्टिंग आणि खूप धमाल मस्तीचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओ बरो आजच्या व्हिडिओबरोबर आपल्यासोबत आहे सुप्रसिद्ध कलाकार उमेश कामात आणि सोनाली खरे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा बरं का तुम्ही.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जनसेवा न्यास हडपसर आयोजित हिंदू नववर्ष स्वागतानिमित्त महिला दुचाकी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व मातृशक्तींचे स्वागत आहे. तसेच इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर आणि आपणा सर्वांचे स्वागत. आता आपण जे पाहिलं ते आपल्या जनसेवा न्यास हडपसर परिसरामध्ये भक्ती सेवा वस्त्यांमध्ये संस्कार केंद्र व अभ्यासिका चालवतात. त्यातील विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर ध्वजपथकाचे सादरीकरण केलं.
हर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानवमशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोद्वार्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तद्वो जायते सर्वं जगदिदं तद्वष्टिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लेमेष्यति त्वं त्वं जगदिदं त्वयि तेति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वम् अवस्थातारो स्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः तो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वम् इन्द्र त्वम् अग्नि त्वं वायु त्वं सूर्य त्वं चंद्रमा त्वं ब्रह्म भूभुवस्वरो। गणादिपूर्वमूर्छाय वर्णादितदनन्तरम् अनुस्वारः परतरः तथेन्दुलसितं तारेण रुद्धम् एकतत्त्वं मनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपं नादः शान्तरूपं बिन्दुरुत्तरूपं नादः सन्धानं संहिता सन्धिः शैषा गणेशविद्या गणकऋषि निःश्रुत गायत्री छन्दः। ॐ गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणं ददच्च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूज।
भक्तानकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतच्च सृष्ट्यादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो इत सह योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदरा एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः नमो नमः नमो नमः. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खूप छान. नवीन वर्षाची सुरुवात आता आपली खूप चांगली झालेली आहे. सगळ्यांना
सर्व माता भगिनींना जनसेवा न्यासातर्फे खूप खूप धन्यवाद, आभार असा व्यक्त करतो आणि आज श्रीरामाचं वंदन करतो. बोला बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी रायांना या स्वराज्याला निर्मिती करण्यासाठी असं जिजाऊ मातांनी, त्या जिजाऊ मातांना मी सर्वात आधी वंदन करतो. आपल्या अंगावर शेण माती झेलणाऱ्या माता सावित्रीबाईंना मी वंदन करतो. आणि त्यानंतर पुढे थोडेसे दोन शब्द सांगतो की आपण ही रॅली का बरं आयोजित केली आहे. आपण ही रॅली म्हणून आयोजित केली आहे कारण माझ्या समोर मी नवरात्रीमध्ये जेव्हा उभा राहतो तर मला नवरात्रीमध्ये असं दिसतं की देवीचे नव स्वरूप आहे. पण आज जेव्हा मी या स्टेजवर उभा आहे मला दिसतंय की देवीच्या नवस्वरूपांपेक्षा पण काही पटीने जास्त एवढ्या देवींचे अंबे मातेचे स्वरूप मला माझ्या मला इथे बघायला मिळतात आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना वंदन करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि आपण या रॅलीमध्ये का बरं जमलो आहोत तर जेव्हा या देशाची स्त्री शक्ती आपलं घर सोडून जेव्हा समाजाकरता काहीतरी करायला बाहेर येते तेव्हा निश्चितच मला असं वाटतं की समाजाची दिशा बदलण्याचं कार्य हे आपल्या स्त्री शक्तीमध्ये, हे आपल्या महिलेमध्ये शक्ती आहे असं मला निश्चितपणे वाटतं. हे सगळं म्हणत असताना आपल्याला माहिती आहे की आज वर्ष प्रतिपदा आहे, म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचा राज्याभिषेकाचा दिवस, म्हणजे महाराज युधिष्ठिरांचा राज्याभिषेकाचा दिवस. आणि तुम्ही सगळ्या माता भगिनी आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलेले आहात. त्या जनसेवा न्यासाने जे याचं आयोजन केलं आहे, अशा जनसेवा न्यासाचे जे विश्वस्त माधवजी राऊत, त्याचे सीईओ श्री चेतनजी कुलकर्णी यांचा पण मी भयंकर आभार आपल्या मनापासून मानतो. आणि हे सगळं सांगत असताना जनसेवा न्यास करतो तरी काय, तर जनसेवा न्यास म्हणजे आपले जे सगळे लहान मुलं आहे, मग ते वस्तीतले मुलं असो, मग ते ग्रामीण भागातले मुलं असो, या सर्व मुलांसाठी मूल्य आधारित शिक्षण, संस्कार आधारित शिक्षण, अभ्यासिका, आपल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सबलीकरण करणे, त्या महिलांमध्ये एक असा जज्बा उत्पन्न करणे जेणेकरून त्या समाजामध्ये पुढच्या रांगेमध्ये उभ्या राहतील. या समाजामध्ये महिलांकरता मोठं काम उभं करण्याचं काम आपलं जनसेवा न्यास करीत आहे. अशा जनसेवा न्यासाकरता आपण सुद्धा मोलाचा वेळ दिला पाहिजे, आपण सुद्धा मोलाचं सहाय्य केलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबाला सुद्धा धरून आपण चाललं पाहिजे. या भारतामध्ये या भारताचा सर्वात मोठा कणा म्हणजे आपली स्त्री शक्ती आहे आणि स्त्री शक्तीचा सर्वात मोठा कणा म्हणजे आपलं कुटुंब आहे. या कुटुंबाला आपण नेहमी सोबत घेऊन चालाय चालायचंय. भजन, भोजन, भूषण आणि भाष्य हे नेहमी आपले चांगले असले पाहिजे, जेणेकरून आपला परिवार, आपला समाज नेहमी पुढे वाटचाल करेल. असे दोन शब्द बोलून मी आपलं वक्तव्य थांबवतो. एकदा म्हणा जय श्रीराम, माता भवानी की जय श्रीराम.
तर आपण पहिल्यांदा आपल्या मान्यवरांचे आणि मायलेक टीमचे पहिल्यांदा स्वागत करूयात. तर मी श्री माधव राऊत सरांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचे मान्यवरांचा सत्कार करायचा आहे. तर पहिल्यांदा सुप्रसिद्ध अभिनेते माननीय श्री उमेश कामात यांना विनंती, त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारायचा आहे. भूषण तुपे यांचा सत्कार करतील. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही स्टेजच्या समोर या, जेणेकरून तुम्हाला आपले आलेले सेलिब्रिटी दिसतील. ते लोक त्यांची डान्सची स्टेप पण करणार आहेत, तर तुम्ही पण त्यांच्या बरोबर करू शकता. सगळ्यांना विनंती, स्टेजच्या समोर या. आपले दुसरे मान्यवर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री, ज्यांना तुम्ही खूप साऱ्या मालिका आणि चित्रपटांमध्ये पाहिलेलं आहे, अशा त्या सोनाली खरे. मॅमला विनंती आहे, त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारायचा आहे. आणि आपले पुढचे मान्यवर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री शनया. प्रवीण सरांना विनंती आहे, त्यांनी तिचा सत्कार करावा. तसेच आपण इथे विशेष उल्लेखनीय सत्कार पण करणार आहोत. उल्लेखनीय सत्काराचे मानकरी आहेत मनीषा राऊत आणि संगीता तरडे यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवरती येऊन त्यांचा सत्कार स्वीकारायचा आहे.
जय श्रीराम. आता आपल्या समोर आपले सेलिब्रिटी परफॉर्म करणार आहेत त्यांच्या चित्रपटातील गाण्यावरती. तर सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांच्या स्टेप्स करायच्यात.
इम्प्रॉम्प्टू इथे ऑन the spot इतकं मस्त नाचलेला आहात तुम्ही, कमाल आहात तुम्ही. म्हणजे म्हणजे मी मी म्हटलं की यार जाऊया का जाऊया का, पण मी तुम्हाला बघण्यामध्ये इतकी गुंग होते की इतके छान अ, जोशात तुम्ही केलंय. आम्ही आमच्या मायलेक सिनेमाचं एक गाणं आहे जे सध्या इंस्टाग्रामवर खूप आम्ही रील्स बरेच जण करतायत, तर ते छोटंसं करणार आहोत. तर तोच उत्साह, तोच जोश, स्टेप्स आल्या नाही आल्या पण मनातली इच्छा आणि मधला जोश हा महत्वाचा आहे, हो की नाही?
तुम्ही सगळेजणी स्टेप करणार का? पण ते मागच्या एकदम मागे कळत नाही, थोडं पुढे या ना सगळे अशा, कारण एक सेल्फी पण घ्यायची. आता फायनल.
माझीच मुलगी आहे किंवा ही माझीच आई आहे, तर नक्की तुमच्या मुलांना घेऊन फिल्म बघायला जा. आणि तुमच्या सगळ्यांच्या
जा नाही, आपण एकोणीस तारखेला तुम्ही सगळेजण येताय हडपसर मध्ये आणि आम्ही परत येणार आहे.
आमच्या सिनेमामध्ये तुमच्या सगळ्यांचा आवडता उमेश कामत आहे, ज्याने फार <laughs> ज्याने फार कमाल केलेली आहे. सो प्लीज तुम्ही त्यालाही आजपर्यंत जसं प्रेम दिलंय तसंच त्यालाही अ, या सिनेमामध्ये येऊन, पिक्चरला येऊन बघून प्रेम आम्हाला द्या, आशीर्वाद द्या. आणि खरंच मलाही आज हडपसरची एनर्जी फार आवडले आणि मला इथे पुन्हा यायला आवडेल. सो एकोणीस तारखेला भेटूया.
नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी नवीन वर्षाची इतकी उत्तम सुरुवात आजपर्यंत कधीच झाली नव्हती. ही एनर्जी तुम्ही जी मला दिलेली आहे नवीन वर्षाची सुरुवात करायला, आज मी वर्षाच्या पहिल्याच दिवशी इतकं सुंदर चित्र पाहिलेलं आहे, इतक्या सगळ्या सुंदर दिसत आहेत आणि इतकी कमाल एनर्जी आहे सगळ्यांची. सो तुमचे मनापासून आभार की इतकं छान दृश्य मला आज पहिल्याच दिवशी पाहायला मिळालं. सो हे सौंदर्य घेऊन मी माझं पुढची वाटचाल करणार आहे. सो तुमची एनर्जी अशीच राहू दे आणि एकोणीस एप्रिलला मायलेक हा चित्रपट नक्की पाहायला या. Thank you.
जय श्रीराम. आणखी एक महत्वाची गोष्ट की या सिनेमामध्ये माझ्या मुलीचा रोल ही माझी खरी मुलगी, माझी अ, स्वतःची मुलगी करणार आहे आणि तिची ही पहिली फिल्म आहे. सो प्लीज तुमचे आशीर्वाद तिच्यावरही असू द्या. Thank you.